नमस्कार मंडळी, मी तुमचा आबा. स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण बोलणार आहे एका ज्वलंत विषयावर, तो म्हणजे धनगर समाज ST आरक्षण आंदोलन. धनगर समाज अनेक वर्षापासून रस्त्यावर आहे. त्यांची मागणी एकच, आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये ST मध्ये समाविष्ट करा. तर हा विषयावर आपण पूर्ण डिटेलमध्ये बघणार आहे. तर आपण हे आत्ताच पाहिलं की मुंबईमध्ये मराठा आंदोलन झालं. मराठा आंदोलन झालं, परत OBC नेते आडवे आले, सगळं सगळं काय झालं. ST आरक्षण आंदोलन हे आपण चार टप्प्यामध्ये पाहणार आहे. सध्याची परिस्थिती बघू, मागणी काय होत आहे बघू आणि अलीकडील आंदोलन आणि सरकार पुढे पडलेला प्रश्न, हा आपण चार टप्प्यामध्ये डिटेलमध्ये बघू. तर स्टेप बाय स्टेप व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि शेअर पण करा. तर चला आता आपण बघू, तुम्हाला एका पेजवर घेऊन जातो, समजून सांगतो. धनगर समाज महाराष्ट्रात NT-C वर्गात मोडतो, हे सगळ्याला माहिती. धनगर समाज महाराष्ट्रात NT-C वर्गात मोडतो. त्यांना सुमारे 3.5% आरक्षण आहे, पण त्यांना फायदा फारसा होत नाही, हे समाजाचं म्हणणं आहे. बघा, त्यांना 3.5% आरक्षण आहे, पण त्यांना फायदा पूर्णपणे होत नाही, असं त्या समाजाचं म्हणणं आहे. कारण NT वर्गात जागा कमी, स्पर्धा जास्त आहेत आणि आरक्षणाचं प्रमाण मर्यादित आहे. बघा, त्यांचं म्हणणं काय, NT वर्गात जागा कमी आहे तर आरक्षणाचं प्रमाण मर्यादित आहे, त्यामुळे धनगर समाजावर अन्याय होतो, त्यांचं असं म्हणणं आहे. आम्हाला खरा न्याय मिळणार असेल तर ST वर्गात घ्या, असं त्या समाजाचं म्हणणं आहे. तर त्यांची मागणी काय होती, आपण दुसरा मुद्दा बघू. धनगर समाजाचं म्हणणं आहे की ऐतिहासिक पुरावे, बघा धनगर समाजाचं काय म्हणणं आहे, ऐतिहासिक पुरावे, जुने गॅझेटर रेकॉर्ड आणि शेजारील राज्यातली उदाहरणं पाहिली तर धनगरांना अनुसूचित जमातीचा दर्जा मिळाला पाहावा. बघा, काही ठिकाणी धनगर, काही ठिकाणी धनगड अशी नावे वेगवेगळ्या कागदपत्रात नोंदली गेली. इथे नीट लक्ष देऊन ऐका. काही ठिकाणी धनगर, काही ठिकाणी धनगड. स्पेलिंगची मिस्टेक आहे फक्त, आरच्या जागेवर डी लागला गेला, त्याच्यामुळे त्यांचा गोंधळ समाजाला STचा दर्जा मिळाला नाही, त्यांचा आरोप आहे थोडक्यात. एका स्पेलिंग मिस्टेकमुळं त्यांना जो STचा दर्जा मिळाला गेला. समाजाचं म्हणणं चूक सरकारची आहे, मग नुकसान आमचं का? हा पण प्रश्न बरोबर आहे की ही स्पेलिंग मिस्टेक हे ते सरकारची चूक आहे, मग ह्या समाजावर का अन्याय होतोय? नोकरी, शिक्षण, शिष्यवृत्ती, निवडणुका सगळ्या क्षेत्रात ST वर्गाचं आरक्षण मोठं आहे, म्हणून धनगर बांधवांनाही वाटतं की त्यांच्या प्रगतीसाठी हा बदल आवश्यक आहे. तुम्हाला काय वाटतं की धनगर बांधवांसाठी हा बदल घडायला पाहिजे का? घडायलाच पाहिजे.
तर अलीकडील आंदोलन नेमकं काय आहे बघू आपण, तुम्हाला सांगतो. नुकतंच आंदोलन जालन्यात मोठा मोर्चा निघाला. हजारो लोक पिवळे झेंडे घेऊन रस्त्यावर उतरले होते. आम्हाला ST मध्ये घ्या, न्याय हवा, अन्याय नको अशा घोषणाही झाल्या मोठमोठ्या. समाजाने सरकारला अनलिमिटेड दिलं आहे. बघा, समाजाचं म्हणणं काय, आम्ही सरकारला अनलिमिटेड दिलंय. मागणी मान्य नाही झाली तर राज्यभर चक्का जाम करा. बघा, आत्ताच आपण पाहिलं की मुंबई सगळी मराठ्यांनी जाम केली होती. आता ह्या समाजाचं बी म्हणणं आहे की आम्ही ही चक्का जाम करणार. मग अजून बी परत मुंबई जाम होती का काय, हा मोठा प्रश्न आहे. होऊ शकते, कारण जनसंख्या काही कमी नाहीये. काही ठिकाणी उपोषण, मोर्चे, रस्ते रोको अशा पद्धतीने आंदोलन तीव्र केले जात बी आहे. बघा, आंदोलन या पद्धतीने इकडे चालू बी आहे. सगळ्यात महत्वाचा प्रश्न, दुसरीकडे आदिवासी समाजाकडून विरोध आहे. बघा, हे आता समाजामध्ये वाद झाल्यासारखं झाले. आदिवासी समाजाकडून विरोध, त्यांचं म्हणणं एकच की धनगरांना ST मध्ये घेतलं तर मूळ आदिवासींचा हक्क कमी होतील. बघा, धनगरांचं म्हणणं आहे की आम्हाला ST मध्ये घ्या, पण आदिवासींचं म्हणणं आहे की आम्हाला धनगरांना जर ST मध्ये घेतलं तर त्यांचा अधिकार छीनला जातो, त्यांचं आरक्षण कमी होतंय. साहजिकच आहे. जसं की मराठा आरक्षणाचं तसंच होतं. मराठा आरक्षणाला मराठा लोकांचं OBC मध्ये घेतलं तर OBC मध्ये फरक पडणार होता. तसंच आता धनगरांना ST मध्ये घेतलं तर आदिवासींचा हक्क कमी होतोय. त्याच्यामुळं हा सरकार पुढं खूप मोठा प्रश्न आहे. हे कठीण प्रश्न सुटायचे. सरकारचे प्रश्न, सरकार समोरील प्रश्न बघू. सरकार एका कठीण स्थितीत आहे हे सगळ्याला दिसते, कारण मराठा झाला, आता धनगर झाला, आता आदिवासी झाला, असे सगळे समाज कडे जर समोर येत असले तर सरकारवर कठीण परिस्थिती जाणार आहे. त्या बाजूला धनगर समाजाची योग्य मागणी आहे आणि मोठं समर्थन बी आहे. दुसऱ्या बाजूला विद्यमान आदिवासी समाजाचा तीव्र विरोध आहे. बघा, धनगर समाजाला जनसमर्थन आहे, दुसऱ्या बाजूला विद्यमान आदिवासी समाजाचा तीव्र विरोध आहे. आता प्रश्न हा आहे की समतोल कसा राखायचा, न्याय कोणाला द्यायचा आणि कोणाचं नुकसान होऊ नये याची हमी कशी द्यायची? बघा, हा सरकार पुढे सगळ्यात मोठा प्रश्न आहे. न्याय कोणाला द्यायचा आणि कशी हमी द्यायची? दोन्ही समाज तर एकसारखे, सरकारला काय समाजामध्ये फरक नसतो. मित्रांनो, धनगर समाजाचा संघर्ष हा अनेक वर्षाचा आहे. आजचा त्यांचा आवाज ऐकला नाही तर तो उद्या आणखी मोठा होईल. बघा, ते अनेक वर्षापासून प्रयत्न करतात बोलण्याचा. त्यांचा आत्ता बी मागणी नाही ऐकली तर अजून त्यांचा आवाज मोठा होऊ शकतो. सरकारने तातडीने स्पष्ट निर्णय घ्यायला हवा, कारण प्रत्येक समाजाला आपल्या हक्क हवा असतो. आरक्षण म्हणजे केवळ राजकारण नाही, तर तो समाजाचा आणि न्यायाचा अस्तित्वाचा प्रश्न आहे. तर तुम्हाला काय वाटलं, हा धनगर समाजाचा लढा आणि आदिवासीचा विरोध ह्याच्यामध्ये काय होईल? कमेंटमध्ये सांगा. मी तुमचा आभार. धन्यवाद.